श्री गणराया पाठोपाठ घराघरात आज ज्येष्ठा कनिष्ठा गौरींचं आगमन झाल्याने सगळीकडे आनंदाचं वातावरण निर्माण झाले. सोनपावलाने आलेल्या गौरीच्या स्वागतासाठी घरोघरी कामांची लगबग सुरू होती. घरातील पुरुष मंडळींनी सजावटीसाठी बरीच मेहनत घेतली. गणराया पाठोपाठ गौरीचं आगमन झाल्याने घरोघरी चैतन्याचं वातावरण आहे. त्र्यंबकेश्वरमध्ये 300पेक्षा अधिक घरांमध्ये गौरीचं आगमन झालेलं आहे. प्रत्येक ठिकाणी गौरींसाठी उत्कृष्ट सजावट करण्यात आलेली होती. माहेरी आलेल्या गौरीच्या नैवेद्यासाठी विविध पदार्थ तयार करण्याची महिला वर्गाची धावपळ सुरू आहे. घराघरात खमंग वास दरवळतो आहे. घरासमोर विविध रंगी रांगोळ्या आणि गौरीचं सोनपावलं लक्ष वेधून घेत आहेत. गौरी गणपतीच्या आगमनाने घरातील बच्चे कंपनींमध्ये उत्साह संचारला आहे. पांडवनगरी नाशिकमधील नंदकुमार धारणे यांच्या त्र्यंबकराज निवासस्थानी गौरींचं पारंपरिकरित्या मोठ्या थाटात आगमन झालंय. वसुधा, निलिमा, राधिका, आकांक्षा आदी सवाष्णींनी मोठ्या भक्तिभावाने गौरींचं स्वागत आणि स्थापना केली. गौरीभोवती आकर्षक देखावा सादर करण्यात आलेला आहे. गौरीच्या दर्शनासाठी आणि सजावट बघण्यासाठी परिसरातील नागरिकांनी गर्दी केली. अभिजित, आशिष, आदित्य यांनी उत्कृष्ट सजावट केली. परी, काव्या, आद्य, श्रावी या बालगोपाळांनी सर्व कामांमध्ये उत्साहाने सहभागी नोंदवला. तर गौरीची आरती करण्यात आली. यावेळी दीनानाथ धारणे, सुरेखा धारणे, परिसरातील नागरिक उपस्थित होते. त्र्यंबकेश्वर येथील वेदमूर्ती महेंद्र तथा बाळासाहेब धारणे यांच्या नाथकृपा निवासस्थानी गौरींची मोठ्या उत्साहात स्थापना करण्यात आली. स्वाती, मयुरी, निखिल तसेच हिरण्य यांनी मोठ्या उत्साहात गौरीचं स्वागत केलं. रविवारी गौरीचं आगमन झाल्यानंतर आज सोमवारी पूजन, तर उद्या मंगळवारी मूळ नक्षत्रावर म्हणजेच गौरीचं विसर्जन होईल. NCN न्यूजसाठी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.